नवी मुंबई शहरात रबाळे पोलीस ठाण्याच्या हद्दीत वेगवेगळ्या कारणावरून अर्थात आपला झालेला अपमान आणि कुटुंबियांना होणारा त्रास या गोष्टीवरून दोन शालेय विद्यार्थिनींनी आत्महत्या केल्याने सर्व परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. अशा प्रकारच्या घटना होऊ नये यासाठी आपल्या शालेय विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळावे तथा आत्महत्या या गोष्टीचा विचार देखील मनात येऊ नये यासाठी श्रीमती राधिकाबाई मेघे विद्यालयाच्या मुख्याध्यापिका अलका जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली नववी आणि दहावी विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून रबाळे पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा काळे उपस्थित होत्या. आपल्या मार्गदर्शनात त्यांनी विद्यार्थ्यांना शालेय जीवन जगत असताना शिक्षणासोबत जीवनाचा आनंद कसा घ्यावा, मोबाईलच्या डिजिटल युगामुळे होणारा त्रास, तसेच विद्यार्थ्यांनी छोट्या छोट्या कारणावरून डिप्रेशन मध्ये न जाता पालकांशी आणि शिक्षकांशी कसा संवाद साधावा, कोणत्याच कारणावरून आत्महत्या हा पर्याय नाही ही गोष्ट पटवून देण्याचा प्रयत्न त्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केला. याविषयी त्या बोलताना म्हणाल्या,
सर, मला असं वाटतं की विद्यार्थ्यांमध्ये सध्या अभ्यास जेवढा महत्वाचा आहे, आपला अभ्यासक्रम महत्वाचा, तेवढाच महत्वाचं झालेलं आहे की सुसायडल थॉट्स किंवा निगेटिव्ह थॉट्स किंवा डिप्रेशनमध्ये हे न जाता आपण कसं सुंदर आयुष्य जगू शकतो. आणि मुलांना असं वाटत आहे सर की कुठेतरी त्यांच्यात एकांत आलेला आहे, एकटेपणा जाणवतोय त्यांना की मी कोणासोबत शेअर करू शकत नाही, आई वडील दोघं पण वर्किंग आहेत, कुणाशी शेअर करायचं तर त्यांना भीती वाटते. ह्या एकांतपणामुळं आणि मोबाईलचा जो जास्त वापर आहे की मला काय ChatGPT केलं, जेमिनी केलं की मला प्रत्येक प्रश्नांची उत्तरं मिळत आहेत, तर मला संवाद नकोय कुठल्या व्यक्तीसोबत, मला फक्त मोबाईल झाला आणि मी झालं. पण याच्यामुळे असं होतं की इंटरॅक्शन 1 to 1 कमी झालं व्यक्तीसोबतचं. शेवटी मोबाईलचा गॅजेटचा वापर करणं तुम्हाला माहिती मिळतच आहे, पण शेवटी आपण एखाद्या व्यक्तीसोबत जेव्हा चर्चा करतो तेव्हा आपल्या मनातून आणि डोक्यातून काही टेन्शन असेल ना ते रिलीज होत असतं. आणि ते फक्त एकांतपणामुळे आणि मोबाईलच्या जास्त वापरामुळे मुलांमध्ये एकांतपणा जाणवतोय त्यांना आणि त्यांच्यामध्ये पेशन्स राहिलेले नाहीये कुठल्याच पद्धतीचे. म्हणजे मला कोणी एक शब्द बोलायला मला चालणार नाही. मुलांना असं झालेलं आहे की सेल्फ लव्ह, मी आणि मीच, माझ्याबद्दल कोणी निगेटिव्ह बोललं, मला कोणी जर रोकटोक केली त्याचा इगो हर्ट होते. म्हणजे कमी वयामध्येच ह्या गोष्टी वाढायचं कारण म्हणजे मुळात आहे मोबाईलचा दुष्परिणाम आहे, अयोग्य वापर त्याचा, त्याला बोलायला कोणी नाहीये किंवा त्याला फ्री वाटतच नाहीये की कोणाशी शेअर करावं. ह्याच्यात सर्वात महत्वाचा प्राथमिक रोल मला वाटतं की आई वडिलांचा आहे. I know की दोघंही पॅरेंट्स वर्किंग आहेत, तरी सुद्धा मुलांवर थोडासा लक्ष असणं खूप गरजेचं आहे. रिस्पेक्टफुली जो धाक असतो मुलांवर तो असणं गरजेचं आहे, कारण की आधी तो होता त्याच्यामुळं आपण घडलोय, इथपर्यंत आहोत. आपल्या मनात असे विचार जरी आले तरी कधी आपण सुसायडल किंवा एवढं डिप्रेशनमध्ये किंवा नैराश्य हा शब्दच नव्हता सर आधी. आणि आता हे नैराश्य किंवा डिप्रेशन, मग सुसाईड आणि अगदी कमी वयात, म्हणजे त्या मुलांच्या आयुष्यात ऍक्च्युली सुरुवात पण झाली नाही अजून टेन्शनची किंवा ह्याची, त्या तेवढ्या कमी वयामध्ये म्हणजे हसतं खेळतं जे उमेदीचं वय आहे त्याच्यात जर का आयुष्य संपवण्याची कृती करत असतील हे विद्यार्थी, म्हणजे हा खूप मोठा गंभीर प्रश्न आहे. याच्यावर उपाययोजना होणं तात्काळ खूप गरजेचं आहे. म्हणूनच आणि सध्या रबाळे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बॅक टू बॅक 15 दिवसात 2 मुलींनी आत्महत्या केली आहे, जीवनयात्रा संपवलेली आहे. हे खूप दुर्दैवी गोष्ट आहे. त्यामुळे आपण आता सध्या सर्व शाळा, कॉलेज, जिथे कुठे ट्युशन एरिया, मुलांचं कसं काउन्सिलिंग करता येईल, त्यांच्यामध्ये प्रेरणा जागृत कशी करता येईल, आयुष्य किती सुंदर आणि इझी आहे आणि प्रत्येकाच्या आयुष्यात प्रॉब्लेम आहेत, पण ते प्रॉब्लेम पार करून पुढे गेल्यानंतर तुमचं आयुष्य किती सुंदर आहे हे त्यांना समजून देण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्यांनी कुठल्याही पद्धतीचे काही जरी प्रॉब्लेम असेल तर त्वरित कुणाशी तरी शेअर करावं. आई वडील असतील, टीचर्स असतील किंवा शेवटी कुणाशीच वाटत नसेल तर ते डायरेक्ट पोलिसांची एक मैत्रीपूर्ण संवाद मी साधलेला आहे. आणि मला वाटतं की कुठल्याही विद्यार्थ्यांच्या आयुष्यात काही जरी प्रॉब्लेम झाला तर ते नक्कीच इथून पुढे तरी कुठलाच असा एवढा टोकाचं पाऊल कोणीच उचलणार नाही.
तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका अलका जाधव यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा काळे यांचे आभार मानत विद्यार्थ्यांना केलेल्या मार्गदर्शनाबद्दल कौतुक केले. तसेच विद्यार्थ्यांना कोणत्याही समस्या असल्यास शिक्षकांना किंवा पालकांना कळवण्याचे आवाहन देखील केले. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तो होना बहुत ज़रूरी था कि the moment ये पहले से मेरे मन में था, ये हो गया बाई चांस कि ऐसा हो गया, पर ये मेरे मन में था क्योंकि दिन पर दिन ये बच्चों को नर्चर करना, ग्रूम करना is becoming challenge. सबसे पहले मोबाइल टेंशन देता है हमको। बच्चे मोबाइल पे बहुत ज़्यादा गलत सलत हो जाते हैं, उनको वापस अलाइन करना मेरे लिए बहुत डिफ़िकल्ट होता है। तो पहले तो मोबाइल हम लोग का सबसे बड़ा टेंशन रहता है। और बच्चों का आजकल का जो समाज का जो तरीका हो गया है कि बच्चे अभी वैल्यूज़ से दूर होते चले जा रहे हैं। ये अपनी मम्मी पापा की भी इज्जत नहीं कर पाते हैं और वही चीज़ वो हम यहाँ आके करने लगते हैं। वो मुझे बहुत टेंशन होता है कि बच्चे यहाँ पर भी आकर के उनका व्यवहार बदलता है और उनको सबसे इजी सोल्यूशन ये सब चीज़ का शॉर्टकट ढूंढते हैं। तो लाइफ में कुछ गलत होता है तो उनको लगता है लाइफ ख़त्म कर देना बहुत ईजी चीज़ है, ऐसा हमको लगता है बच्चों को। तो मुझे लग रहा था कि ये सेशन मुझे लेना ही है और बाई चांस दुख की बात ये है कि अभी ये सब घटनाएं हो गई तो मुझे नहीं, मैं अपने बच्चों को सेफ रखना चाहती हूँ। तो मुझे लगा at the earliest I must be with group people who can really take care of these children, who can change the mindset of the children. So we approached you, madam, and I'm really thankful for such enlightening session with the children.